संपूर्ण महापालिका क्षेत्रात सर्वाधिक मतदानाची नोंद झालेल्या सांगलीवाडी येथील प्रभाग तेरामध्ये धक्कादायक निकालाची नोंद झाली आहे. या ठिकाणी भाजपचे नेते माजी आमदार दिनकर पाटील यांच्या स्नुषा मिनल अजिंक्य पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागला. या प्रभागातून माजी नगरसेवक दिलीप पाटील यांच्या पत्नी काँग्रेसच्या उमेदवार दीपाली पाटील निवडून आल्यात. या प्रभागात काँग्रेसचे दोन व राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा एक उमेदवार विजयी झाला. सांगलीवाडी येथे चुरशीने त्र्याहत्तर पूर्णांक चौसष्ट टक्के इतके सर्वाधिक मतदान झाले होते. येथील निकालाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले होते. बिग फाईटचा प्रभाग म्हणून याकडे पाहिले जात होते. या ठिकाणी माजी आमदार दिनकर पाटील यांच्या स्नुषा निवडणूक लढवित होत्या. त्यांच्या विरोधात काँग्रेसने दीपाली पाटील यांना उमेदवारी दिली होती. या ठिकाणी भाजपच्या तिन्ही उमेदवारांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अभिजित कोळी, काँग्रेसच्या दीपाली पाटील व अश्विनी कदम या विजयी झाल्यात. निवडणुकीच्या काळातच या ठिकाणी अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. उमेदवारी नाकारल्यानंतर येथील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी नगरसेवक व जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक असलेल्या हरिदास पाटील यांनी भाजपला पाठिंबा दिला होता.